जेजुरीला आले का नाही?
आता पहिलेच लग्न झाले.
पहिल्यांदाच लग्न झालंय.
निपळवीत.
जेजुरी गाव आहे तर ते पण दिसत आहे आणि इव्हिनिंगला मस्त असा व्ह्यू पण दिसतोय. नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे U K's World. तर चला आता संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहे आणि आता आम्ही जेजुरीच्या इथे आलेलो आहोत. तर आता तिथून आम्हाला गडावरती चढायचं आहे. पाहू आता किती वेळ लागतोय काय. जसं मला आठवतंय तसं मी पहिल्यांदाच आलेली आहे जेजुरीला. तर मग चला आपण जाऊया. पुढे घेऊ. हा ते धरून चढायचे. बंद करू का?
राहू दे, राहू दे, पळवीत हा निपळवीत निपळवीत.
बस झाल्या, पन्नास झाल्या पाहिजे.
A few moments later.
तर चला आता आम्ही थोडंसं वरती आलेलो आहोत, आपण जाऊयात पुढे.
चढल वर तेवढा.
ए, असं होय, नाही नाही, सरळ उचला, सरळ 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 उचला.
बाबा मम्मी काय
जय मल्हार. हे सरळ उचल ना, सोड सोड, खाली सोड, खाली सोड, सरळ उचल, सोड सोड सोड, सरळ उचल ना. तर तुम्ही पाहू शकता आम्ही इथं अर्ध्यात आलेलो आहे आणि वरतून कसा व्ह्यू दिसतोय तो.
वर गेला, वर पार पार द्यावं लागतं.
तर तुम्ही पाहू शकता फायनली आम्ही इथे गडावर आलेलो.
पैसे आहेत का दादा तुझ्या?
इकडे
बरं,
इकडे
कुणाला पैसेच मागाय नको कुणी. अय बाप्पा, कुणी पैसेच मागाय नको, कुणी पैसेच मागाय नको.
<laughs> बघू बघू. हाय भैयाचं म्हणणं काय इथं कोणी पैसेच मागायला नको वीरूला का. तर तुम्ही पाहू शकता जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलाश.
चला चला, ए चला दर्शनाला चला, आधी दर्शन घेऊ चला.
तर चला आत्ताच आम्ही मंदिरात दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये फोटोग्राफी वगैरे काय अलाउड नव्हतं, मग मी पण काय ट्राय नाही केलं. तर चला तुम्ही पाहू शकता मंदिर आहे. Hi bye bye. <laughs> चला आता आपण पुढे जाऊया. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत इथं भंडारघरात तळी भरण्यासाठी.
त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. भास्कर देवा, कल्याण देवा, कुलधर्म कुलचार देवा,
बस ना मंगेश.
पावन म्हणजे म्हणा येळकोट येळकोट महादेव.
जय मल्हार.
यावर व्हायचं
सर्व इकडे.
दोन हातावा.
म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदे, भैरवनाथाचे चांग भले, येळकोट येळकोट जय मल्हार.
हर हर महादेव. चिंतामण मोरया. आनंदीचा उदय उदय. भैरवनाथ चांग भले. येळकोट येळकोट जय मल्हार.
म्हणा आगड धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, अंगावर शाल, सदा हे लाल, तळी आरती करी, म्हाळसा सुंदरी, मानाई सुंदरी, येळकोट येळकोट जय
सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, अंगावर सदा हिलाल, तळी आरती करी, म्हाळसा सुंदरी, मानाई सुंदरी, जय मल्हार.
जय मल्हार.
मल्हार. सुख लागून देवा, खंडेराय देवा, पाठीशी राहा देवा. दोन ठेवाय देवा, आता ठेवा. म्हणा खंडेराया जेजूरगडावर चाललेला गजर, नवीन लग्नाचा तळी भंडारा, जेजूरगडावर दोघांच्या नावाने पावन करून घ्या.
खंडेराया जेजुरगडावर चाललेला गजर, नवीन लग्नाचा तळी भंडारा, जेजुरगडावर दोघांच्या नावाने पावन करून घ्या.
म्हणा पाठीशी उभे राहा, आनंदाचा आशीर्वाद द्या.
पाठीशी उभे राहा, आनंदाचा आशीर्वाद द्या.
नाव काय यांचं?
स्नेहल योगेश.
तुमचं नाव? आई वडिलांचं नाव काय?
मंगल आणि भानुदास.
तुमचं आई वडिलांचं नाव? घरी पाहुणा आल्यावर जेव घालता का नाही घालत? देवाला सुद्धा आणतात घरना डाळ, गहू, तांदूळ, तेल, मीठ, पीठ, ज्वारी, बाजरी आणले का असं काय?
आता गाडीत राहिले, आणलं होतं की काय आणलं, सगळंच गाडीत राहिले.
गाडीच कसं राहतं हेच काम ना. त्यांची वटी भरली जाते. सव्वाशे जेजुरी आलं पहिल्यांदा देवाला असं अन्नदान करतात. कोण अकराशे करतं, कोण पंधराशे करतं, कोण पंचवीसशे करतं.
बर.
देवाला आई वडील कुटुंबाचं नाव.
आम्ही लग्ना टायमाला शंभर टक्के करीन.
जागराच्या टायमिंग नशी त्यांची वटी भरली जाते. जेजुरीला आले का नाही?
नाही, आता पहिलंच लग्न झाले.
लोकांच्या नावाने सांगा तुम्ही, पहिल्यांदा आलीच वटी भरली जाते.
पहिल्यांदाच लग्न झालं.
लग्न जेवले एकदा, पुढच्या झाल्या पण तुम्हाला म्हणणार नाही करा म्हणून.
अहो, मग ते माहित नाही ना आता काय.
आनंदाने सांगा दोघांच्या नावाने पाचशे करू का अकराशेचं
नाही, एवढं कशाला करताय, जरा मापात घ्या करून.
लग्नात म्हणलं का असं खर्च करताना?
मॅच केलाय, लयच काटकसरीने केलाय.
मग हलग्याला तिथं पैसे उडवले का नाही?
डीजे जागी हलगी लावली होती. काय आता सांगू तुम्हाला.
घरचाच होता हलगीवाला, घरचाच होता.
लग्न जेवली एकदाची आहे का इच्छा? चर्चा बिर्चा नाही करत देवाला आलो हा khandoba आहे.
पाचशे पाचशेच करा, जाऊ द्या.
जय मल्हार म्हणा.
जय मल्हार.
पुढच्या झाल्या पण मागणार आहे, तुम्हाला मागणार आहे का यांना मागणार आहे कोण? त्यांचं नवीन लग्नाचं असतं ती. म्हणा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
वटी घरामधली ज्या वटी त्यांची त्यांच्या वटी प्रदक्षिणा करा.
एवढं पाचशे हजार म्हणल्यावर.
मोठा कोणी त्यांच्या पाया पडा.
मोठं कोण करा? नाना थांबा, नाना ज्येष्ठाच्या
जा समोर तुला जा भावनेच कोणतरी पाया पडा.
नाही आमच्या.
राहू द्या, राहू द्या. फेरे मारा आणि खाली उतरा.
पाचशे दिले ते
राहू द्या, राहू द्या. अष्टपुत्र काय म्हणतात, अष्टपुत्र सौभाग्यवती बाबा.
पैशाला नसतं, पैसे काय पैसे पैसे.
जय bappa, येळकोट येळकोट.
उलट पाया पडवते. आता आता आम्ही इथं वरती आलेलो आहोत. तर इथे देवीचं वगैरे दर्शन घेतलं, पुन्हा महादेवाची पिंड होती, पुन्हा अन्नपूर्णा देवी वगैरे होती, तर सगळ्या देवींचं दर्शन वगैरे घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता इथून खाली सगळा व्ह्यू दिसतोय. जे गाव आहे तिथं तर सुंदर असा व्ह्यू दिसतोय आणि आम्ही इव्हिनिंगला आलोय तर त्याच्यामुळे तो व्ह्यू अजून छान दिसतोय. तर एक मिनिट तुमच्यासोबत तो व्ह्यू बॅक कॅमेराने मी शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता गड स्टार्ट वगैरे होतोय, तिथून सगळं दिसत आहे आणि सुंदर असं जे जेजुरी गाव आहे तर ते पण दिसत आहे आणि इव्हिनिंगला मस्त असा व्ह्यू पण दिसतोय. जय मल्हार,
जय मल्हार.
जय मल्हार. हम्म, तो एडिट करावा लागतो नंतर, माझ्या फोनमध्ये ते हे नाही आहे. तर आमचं मस्त असं दर्शन वगैरे झालं. तर मी तर पहिल्यांदाच आलेले जेजुरीला आणि हे पण लग्नानंतर पहिल्यांदाच आले होते. तर मग चला छान वाटलं जेजूरगडावरती. आणि इथे पाहू शकता तुम्ही वीरूची कशी मस्ती चाललेली आहे. तो पूर्ण असा लोळवलेला भावाने त्याला तिथे खाली. तर मग चला असंच मस्ती करत करत आम्ही छान दर्शन वगैरे घेतलं. पाहूयात पुढे. चला आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि आता आम्ही पुन्हा उतरत आहोत गड. तर तिकडे जे थोडंसं काम वगैरे चालू आहे तर त्यासाठी आम्ही त्या साईडला जाणार नाही, याच साईडने जाणार आहोत. त्याच्यामुळे आमचं लवकर चढणं पण झालं आणि लवकर उतरणं पण होऊन जाईल. तर चला मग आपण जाऊया. तुम्ही पाहू शकता इथे बानुबाई मंदिर आहे, तर आपण आता तिकडे जाऊया.
काढले तर मोबाईल
लग्नाला देव देव पावन कर देवा.
त्याच्यावर तर हे घ्यायचं भंडारा. लय अगं
अरे मी म्हणलं घरीच घेते. ए सर पवन चला.
आणि व्हिडिओ काढते, फोटो नाही घेते.
One hour later.
चला तर मग फायनली आता आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहोत. तर आमचं दर्शन वगैरे छान झालं हो ना?
हो, एकदम छान, व्हेरी नाईस.
तर चला आता घराच्या दिशेने निघालेलो आहोत. मेजर पुढे बसणार आहोत. तुमचं कसं झालं दर्शन?
झोपला आणि गोळा घातला.
तर तिन्ही पण दर्शन आमचे छान झालेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घराच्या दिशेने. तर चला आता आपण जाऊयात घरी.
व्हिडिओ बंद होते आता, तो लय हाणणार आहे.
One hour later.
तर चला तर आता आम्ही जाता जाता इथं मोरगावला उतरलेलो आहोत. तर म्हणलं जाता जाता कोणाचं दर्शन घ्यायचं आहे? ganpati bappa चं. तर मग मोरगावचा ganpati bappa, मोरगावचा. तर मग आपण bappa चं दर्शन घेऊयात. तुम्हाला पण दर्शन करायचंय, आतमध्ये व्हिडिओ अलाउड असेल तर चला जाऊ. तर हा आहे परिसर आजूबाजूचा.
वा वा.
चला इथं bappa ची आवडती दुर्वा आणि जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे आणि आपण जाऊयात दर्शनासाठी. चला तुम्ही पाहू शकता इथे मंदिराचं प्रवेशद्वार.
चला मॅडम, ना साहेब चला.
हम्म घेऊ वाटतं पण पैसे. चला मग आताच आम्ही bappa चं छान दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि तिथे पण फोटो वगैरे अलाउड नाही आहे, व्हिडिओज वगैरे, तर मग त्याच्यामुळे नाही काढले. तर मग चला, तर छान दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आता आपण घरच्या दिशेने प्रवास करूया. थोडा वेळ इथं बसतो, bappa च्या ठिकाणी आल्यावरती कसं प्रसन्न वाटतं. पाहू शकता सुंदर असा परिसर आहे, प्रसन्न असा परिसर आहे भोवती. आणि हेच ते मोरगावच्या मोरेश्वरचं मंदिर, जे अष्टविनायकपैकी एक आहे.
हे आमचं
आणि आता नवरी नवरदेवाला आम्ही बसवणार आहोत घोड्यावरती.
हा तू मग काय मी त्याच्या पाय दे अलीकडला ठेव ठेव ते नीट घाल, लागलेलं पायात दुख.
ह्यात काय टाका. मी जात द्या लोकांना चढावं डायरेक्ट देऊ नका आराम
हे हळूच.
चढ जा रे.
चढा
वर घे फक्त.
चढा रे.
वर थोडं उचल
थांबा एक मिनिट.
पलीकडली.
थांबा थांबा, तुम्ही ना काय करू ऐका.
हे थांबे.
काय करा हो का, तुम्ही तो घोडा राहतो मग तुम्ही तिकडून घोडा चालू द्यायचा.
हा
शूटिंग बघतो, काढा बघतो,
हम्म
शूटिंग काढ.
गाणी बघा बघतो.
एक नंबर व्हिडिओ येणार हा. तर चला अशा प्रकारे पण आमचं मोरगावच्या गणपतीचं पण दर्शन झालं. तर तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.